नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवी इतिहास विषयाचे प्रकरण चौथे Shivpurvakalin Maharashtra swadhyay संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, खालील तक्ता पूर्ण करा. गाव व मौजा, कसबा, परगणा. येथे विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण तक्ता व्यवस्थितरित्या पूर्ण करून दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या The Learning Lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.